प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पैठणीचं माहेरघर असलेल्या येवला शहरात राष्ट्रीय हातमाग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं शहरातून हातमाग वास्तूची पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. शहराच्या विविध मुख्य भागात बँड पथक आणि पालखीमध्ये छोटासा हातमाग ठेवण्यात आला होता. गेल्या अनेक पिढ्यांपासून अनेक समाजाची मदार पैठणी व्यवसायावर अवलंबून आहे. यामुळे आजही मोठ्या प्रमाणावर शहर आणि तालुक्यात हा व्यवसाय मोठ्या जोमानं चालतो. राष्ट्रीय हातमाग दिन असल्यामुळे पारंपरिक पद्धतीने अनेक मार्गावर सडा रांगोळी, फुलांचा वर्षाव देखील करण्यात आलाय. या प्रसंगी विणकर बांधव आणि महिला मोठ्या संख्येने या पालखी मिरवणुकीमध्ये उपस्थित होत्या. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
आज दहावा राष्ट्रीय हातमाग दिन इथं आम्ही उत्साहात साजरा करत आहोत. समस्त विणकर बांधव या भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. विणकर बांधवांनी त्यांच्या घरासमोर सड्या रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करून या भव्य यात्रेचं स्वागत केलेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ज्यांनी आयुष्य समर्पित केलं अशा विणकरांचं आम्ही सन्मानपत्र देऊन गौरव देखील करणार आहोत. अतिशय सुंदर आखीव रेखीव असा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.